कशाचंही सोंग करता येतं, मात्र पैशाचं सोंग करता येत नाही या वक्तव्यावर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी स्पष्टीकरण दिलंय. अशी वक्तव्य आपण बऱ्याच वेळी करतो, मात्र विरोधक कारण नसताना गैरसमज निर्माण करतात असं अजितदादा म्हणाले.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. तुम्ही जसा तुमचा प्रपंच चालवत असताना एकंदरीत तुमच्या महिन्याचा असणाऱ्या उत्पन्नामध्ये तुमचं घर चालवण्याचा प्रयत्न करतात, तसं आम्ही तेरा कोटी जनतेचं कुटुंब चालवतोय, राज्य चालवतोय.
परवा दिवशी अनेक लोक तिथं जमलेले होते, तिथले अनेक प्रकारचे प्रश्न होते, ते मी सगळे ऐकत होतो. त्यावेळेस तुला माहिती नाही, तू ग्रामीण भागातनं आलाय का मला माहिती नाही, परंतु मी ज्यावेळेस ग्रामीण भागामध्ये जातो त्यावेळेस त्यांना समजण्याच्या करता त्याच्यातनं विरोधक हे कारण नसताना गैरसमज निर्माण करतात. मी तो शब्द जरी वापरला असला तरी सगळंच आम्ही तर बऱ्याचदा वापरतो, आपण पण घरात वापरतो, अरे बाबा नो सगळे सोंग करता येतात, पैशाचं सोंग नाही करता येत, त्याच्यामुळे पैशाच्या बजेटमध्ये या सगळ्या गोष्टी बसवाव्या लागतात. पण ते वेगळ्या उद्देशाने बोललो. अशा प्रकारचे नैसर्गिक संकट येतात त्यावेळेस राज्य सरकार ताकदीनं अडकलेल्या अडचणीमध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांच्या पाठीशी, तिथल्या नागरिकांच्या, तिथल्या ग्रामस्थांच्या, तिथल्या मायमाऊलींच्या पाठीशी उभं राहत असतं आणि ते उभं राह राहणार, आम्ही राहतोय अशा प्रकारचा विश्वास मी त्यांना दिला.
दादा, टेरिफच्या बाबतीत एक प्रश्न आहे, फार्मावर देखील.
ते काय होतं, मी बोललो ना, त्याच्या बोलण्यामागचं मी काय बोललो आणि पुढचं काय बोललो तेच घेत नाही, ते तेवढंच घेतात की सगळी सोंगा करता येतात, पैशाचं सोंग आणतात. अरे पण त्याच्या आधीचं काय बोललो आणि पुढचं काय बोललो बघा ना.